सोलापुरातील जड वाहतुकीसाठी रिंग रोड, 40,000 घरकुले, धान्य वितरण यासह विविध विकास कामांबाबत आमदार देवेंद्र कोठे यांनी विधानसभेमध्ये आवाज उठवला.
जड वाहतुकीसाठी रिंग रोड, 40,000 घरकुलं आणि समतोल धान्य वितरणाची आमदार देवेंद्र कोठे यांनी विधानसभेत मागणी केली. विमानतळाला ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांचं नाव द्यावं, पर्यटन धोरणात सोलापूर जिल्ह्याचा समावेश व्हावा अशा मागण्या देवेंद्र कोठे यांनी करून शासनाचं याविषयी लक्ष वेधलं.
मी अध्यक्ष महोदय आपल्या माध्यमातला या सरकारला लक्ष वेधू इच्छितो की माझं सोलापूर शहर जिल्ह्यात उद्योगवाढीसाठी अत्यंत पोषक वातावरण असून सोलापूर शहर हे आंध्र तेलंगणाच्या सीमेवरती शहर आहे. रेल्वे सगळ्या जिल्ह्याला व उत्तर व दक्षिण भारताला जोडलेलं आहे. सोलापूर शहराची रस्ते वाहतूक व्यवस्था ही महाराष्ट्रातल्या सगळ्या मोठ्या शहराला जोडलेली असल्यामुळे सोलापूर शहरातील वस्त्रोद्योग असेल, सोलापूर शहराला IT क्षेत्रामध्ये काम करण्यासाठी या ठिकाणी चांगली संधी महाराष्ट्र शासनाला या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महाराष्ट्र शासनाने सोलापूरच्या एकूण एक भौगोलिक परिस्थितीचा विचार करून येणाऱ्या काळात सोलापूर शहरात जेवढ्या जास्तीत जास्त कंपनी येतील याच्यासाठी प्रयत्न करावे ही आपल्या माध्यमातून अध्यक्ष महोदय मी विनंती करतो.
दरम्यान 40,000 घरकुलं आणि अन्न योजनेतील धान्यापासून वंचित असलेल्या सर्व 1 लाख सोलापूरकरांना समान पद्धतीनं धान्य वितरण व्हावं, सोलापूरच्या विमानतळाला ग्रामदैवत श्री सिद्धरामेश्वरांचं नाव द्यावं, महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनमध्ये सोलापूरचा समावेश करावा, धार्मिक पर्यटनाच्या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्याचा समावेश व्हावा, सोलापूर जिल्ह्याला उमेद भवन मिळावं अशा मागण्या आमदार देवेंद्र कोठे यांनी मंगळवारी विधानसभेत केल्या. अर्थसंकल्पावरील चर्चेवेळी तब्बल 11:30 वाजेपर्यंत सभागृहात थांबून आमदार देवेंद्र कोठे यांनी सोलापूरकरांच्या विकास कामाकडे शासनाचं लक्ष वेधत कार्यतत्परता दाखवली. दरम्यान सोलापूर शहर कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेशच्या सीमेवर असल्यामुळे या तीनही राज्यातील जड वाहतूक सोलापूर शहरातून जाते. त्यामुळे दर आठवड्याला 2 जणांचा मृत्यू होतो. यावर उपाय म्हणून जड वाहतूक शहराबाहेरून नेण्यासाठी केगाव, कासेगाव, दोड्डी, कुंभारी, हत्तूर असा रिंगरोड होणं गरजेचं असल्याचं मत यावेळी व्यक्त केलं. सोलापूर शहरातील जड वाहतूक कायमस्वरूपी बंद होण्यासाठी आणि गोरगरिबांचे मृत्यू थांबवण्यासाठी शासनानं अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा 2025-27 मध्ये रिंग रोडची तरतूद करावी अशी मागणी त्यांनी या दरम्यान केली. दरम्यान महाराष्ट्र शासनातर्फे स्थापन होऊ घातलेल्या टेक्निकल टेक्स्टाईल मिशनमध्ये सोलापूरचा समावेश प्राधान्यानं करावा असंही आमदार कोठे यांनी सांगितलं. सोलापूर विमानतळावरून प्रवासी वाहतूक व्हावी याकरता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वैयक्तिक लक्ष घातले. त्यामुळे अल्पावधीतच सोलापूरची विमानसेवा सुरू होईल. ही विमानसेवा सुरू झाल्यानंतर विमानतळाला ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचं नाव देण्यात यावं अशी आग्रहाची मागणीही यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी केली. दरम्यान महाराष्ट्र शासनानं पर्यटन धोरणामध्ये विकास करून सोलापूर शहराचा विचार करावा अशी मागणीही आमदार देवेंद्र कोठे यांनी सभागृहात केली.